Amravati शहरातील शिवसेनेचे प्रवीण हरमकर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य तान्हा पोळा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय संस्कृती ही फार वैविध्यपूर्ण नटलेली दिसून येते. येथे प्रत्येक गोष्टीला त्या त्या ठिकाणी काही विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या आपल्या संस्कृतीमध्ये अगदी निसर्गापासून तर पाण्यापर्यंत, दगडापासून तर प्राण्यांपर्यंत प्रत्येकाला महत्त्व देऊन त्यांचे वेळोवेळी काही सणांच्या नावाने पूजन केले जाते. असाच कृषीप्रधान देशातील शेतकऱ्यांचा जिवलग मित्र बैलांच्या पूजनाचा सण म्हणजे बैलपोळा. याच बैलपोळ्याचे औचित्य साधून व अंबागेटच्या आतील जुन्या अमरावतीच्या कित्येक वर्षाच्या परंपरेचे जतन करीत शिवसेनेचे प्रवीण हरमकर यांनी यंदाही भव्य तान्हा पोळा सजावट स्पर्धेचे आयोजन 15 सप्टेंबर 2023 रोजी जुनी कोतवाली भाजी बाजार येथे दुपारी 4 वाजता केले आहे. या स्पर्धेचे प्रथम रोख बक्षीस 2101 रुपये, द्वितीय रोख बक्षीस 1501 रुपये, तृतीय रोख बक्षीस 1101 रुपये ठेवण्यात आले आहे. सोबतच स्पर्धेत भाग घेतलेल्या स्पर्धकांच्या वेशभूषेचे परीक्षण करून त्यांनाही प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक देण्यात येईल. सोबतच प्रत्येक सहभागी स्पर्धकाला बक्षीस देण्यात येईल. प्रेक्षकांनाही लकी ड्रॉमध्ये भाग घेण्याची संधी मिळेल. प्रथम ड्रॉ सोन्याची नथ, दुसरा लकी ड्रॉ पैठणी साडी, तिसरा लकी ड्रॉ डिनर सेट देण्यात येणार आहे. तसेच मुलांसोबत महिलांच्याही सुप्त गुणांना वाव देण्यासाठी अनेक गेम शोचे आयोजन करण्यात आले असून त्यातही हमखास बक्षीस मिळण्याची संधी या कार्यक्रमात मिळणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व हमखास बक्षीस मिळवावे असे आवाहन शिवसेनेचे प्रवीण हरमकर यांच्याकडून करण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.